माझ्या लेकीनं मला ही अशी नऊवारी साडी नेसवलेली आहे.
मॅगी खायची नसतं मला.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. तर मंडळी, आज आमच्याकडे आहे गौरी गणपतीचा ओवसा आणि त्यासाठी हळदीची पानं लागतात. तर हळदीची पानं मी विकत काही आणलेली नाहीत, कारण की आमच्या कुंडीमध्ये मी बऱ्याच दिवसापासून ही हळदीची पानं लावलेली होती. कारण की ओवश्या दिवशी की नाही हळदीची पानं बरीच महाग पण असतात आणि मिळत नाहीत मुख्य म्हणजे. असे तर बरेच ओवसे पुजवते मी, म्हणजे मी 25 ओवसे पुजवते एकूण. तर 25 काय पानं मला मिळाली नाहीत, पण मोठी जी पानं आहेत त्याची मी एकाची 2 करणार आहे. इकडं साहेब आमचे मोजतायत किती पानं काढलेली आहेत आणि खूप छान पानं, हिरवीगार आणि एकदम ताजी ताजी पानं. आणि असं कुंडीमध्ये लावलं ना तर नेहमी आपल्याला त्याचा उपयोग पण होतो आणि नेहमी आपल्याला उकडीचे मोदक वगैरे करायला पटकन उपयोगाला येतात, त्यामुळे हळद नक्की लावावी. इतकी घाई गडबड आहे आणि आमच्या त्यात साहेबांची आमच्या नाईट आहे. आता बघा 3 वाजलेत, त्यांना जायचं असते 5 वाजता. मग सगळा स्वयंपाक आणि तयारी सगळं करून घेतलं आहे. ही आमटी पण करून घेतली बघा. त्यांचा डबा पण द्यायचा आहे, अजून जेवायचं आहे त्यांना, जेवले नाहीत अजून. हा भात आहे, भात थोडा ठेवला आहे बाहेर मी औषध पुजवायला. आणि इकडं कारल्याची भाजी करून घेते. कारली मी 10 मिनटं ठेवली होती मीठ लावून, म्हणजे कडू होत नाहीत. आणि थोडीशी डाळ घातली याच्यामध्ये. गडबड गडबड आहे ना, सगळं काम करायचं आहे मला एकदाच. आता बारीक गॅसवरती की नाही वरती पाणी ठेवलंय, आता हे शिजू देते आणि औषध बुजवायचे आहेत. पोरं काय पॅनकेक कसे झाले तर चांगले झाले ना पॅनकेक. पॅनकेक तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. आणि आता हे औषधांचं पुजून घेते. vishwajeet Karanjule आमच्याकडे येणार आहेत आमच्या गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला, त्यामुळे इतकी जरा गडबड चालली आहे. कुणी यायचं म्हटलं ना तर काही समजत नाही आपल्या वेळेवर. आणि हळदी कुंकू पण आहे संध्याकाळी, त्या हळदी कुंकवाची पण तयारी करायची आहे, साडी नेसायची आहे. आता साडी नेसू का ड्रेस घालू, कारण ह्यांना ओवसा द्यायचा आहे साहेबांना, त्यांना तर मेन ओवसा द्यायला पाहिजे, त्यांचे ऑफिस आहे तर लवकर करायला पाहिजे. तर मग आता त्यांनी पानं वगैरे हळदीची कापून घेतलं, चला तर ओवसे पूजूया. तर मंडळी तुम्हाला सांगते की आमचा कोल्हापूर हा जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चंदगड तालुका आहे. चंदगड तालुक्यामध्ये तुडिये हे माझं माहेर आहे आणि तिऊरवाडी म्हणून एक गाव आहे, ते माझं सासर आहे.
तर आमच्या गावाकडे की नाही, म्हणजे आमच्या ह्या चंदगड भागामध्ये पूर्ण गणपतीलाच ओवसे असतात. आमच्याकडे संक्रांतीला वगैरे ओवसा नसतोय. गणपतीचे हे पानामध्ये पुजलेले ओवसे असतात. ॲक्च्युली गावाकडे असं सुपामध्ये ओवसे प्रत्येक घरामध्ये नेऊन ओवसतात आणि मग कमीत कमी 5 गणपतींना ओवसतात. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. काही दिवसांचे गौरी गणपतीचे ओवसे असतात, तर माझ्या माहेरी हरतालिकेचे ओवसे आहेत. म्हणजे गणपतीच्या आदल्या दिवशी जी हरतालिका असते ना, त्या दिवशी माझ्या माहेरी ओवसे पुजले जातात. आणि आमच्या सासरी अशी पद्धत नाही आहे. सासरी गौरी गणपतीचे ओवसे, त्यामुळे मी माझ्या सासूबाईंनी मला जसं सांगितलं आहे, ज्या पद्धतीनं पुजायचं असतं त्या पद्धतीने मी नेहमी पुजते. 25 ओवसे मी पुजते इकडं. बहुतेक जास्त पुजतात, पण आत्या आमच्या म्हणजे आमच्या सासूबाई, त्यांना आम्ही आत्या म्हणतो, त्या 5 म्हणजे 25च पुजतात, त्यामुळे मी तसे पोचते. काहींचे की नाही कोरडे ओवसे असतात, म्हणजे चुरमुरे, खोबरं, पान सुपारी असे पण ओवसे असतात. तर आमचे जे आहेत ते भाताचे आहेत आणि आम्ही ओलं खोबरं पूजे नैवेद्याला घालतो. काहीतरी गोड पदार्थ किंवा गावाकडे आत्या आमच्या घावणं वगैरे करतात, पण मी काय घावणं केलेलं नाही आहेत. मी बनाना पॅनकेक केलं, म्हणजे कुठलाही गोड पदार्थ तुम्ही घालू शकता, म्हणजे बटाट्याची भाजी, काकडी असं सगळं असतं ते. म्हणजे त्या आत्याने आमच्या मला जसं सांगितलं त्या पद्धतीने मी पूजते. जर काही चुकलं असेल तर देवाला माहिती आहे, चूकभूल माफ असावी देवानं. तर आपल्याला सगळं म्हणजे आपण जे पुजतो ते जसं आपल्याला पूर्वजांनी सांगितलं किंवा आमच्या सासूबाईंनी मला जसं सांगितलं त्या पद्धतीनेच मी पोचते. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी आहे. तर इकडे मी आता सगळं काकडी वगैरे घालून घेतलेलं आहे, भात आणि बटाट्याची भाजी, आणि आता घालते आहे हे पॅनकेक. आत्या आमच्या घावणं करतात, पण मी घावणं केलेले नाही आहेत. आणि आता हे ओवसे पुजून झाल्यानंतर सगळ्यात आधी ओवसा जो असतो ना तो आपल्या नवऱ्याला द्यायचा असतो. आणि इथं नारळ पण फोडतात आणि पानविडा वगैरे पण ठेवला जातो आणि हळदी कुंकू लावून मग पूजा केली जाते ह्या वंशांची. तर मंडळी अशा प्रकारे भाकरी करून घेणार आहे आणि मग पटकन ड्रेस घालणार, कारण की ते तुम्ही आलं की असं गाऊनवर बरं वाटत नाही सणावाराचं.
ही छोटीशी भाकरी आमच्या डॉलूसाठी केली आहे. लई नखरे करते मी, तेवढी तरी खाईल. आणि ह्या भाकरी आणि कारल्याची भाजी बघू शकता. अगदी पातळ चिरले बरं का मी, कारलं थोडं लांबट चिरले गावाकडच्या पद्धतीनं, म्हणून असं दिसायला, पण पातळ चिरले, छान पण झाले, कडू झालेले नाही. तर मंडळी इकडे ओवसे मी झाकून ठेवलेले, कारण की नंतर अजून पूजा करायला वगैरे वेळ होतो आणि द्यायला पण नंतर सगळे हळदी कुंकवाला येणार आहेत, तेव्हा मग सगळ्यांना ओवसा द्यायला लागतोय, म्हणून मी झाकून ठेवणार आहे. पण त्याआधी साहेब आमचे उठले, त्यांना दुपारी झोपायला लागते आणि त्यांची पण फार दगदग होते. त्यांना म्हटलं थोडा वेळ झोपून घ्या आणि आपण पूजा करून घेऊया तुम्ही उठल्यानंतर. आणि आता त्यांना ओवसा तसं साडी घालून द्यायचा असतोय, पण आता खरंच खूप वेळ झालेला आणि त्यांना जायचं आहे, 5 वाजता बरोबर जायचं असतं. आणि मग मी साडी घालत बसले तर मग त्यांना वेळ होईल. आणि मग त्यांना म्हटलं आता मी आधी सगळं हळदी कुंकू वगैरे सगळं लावून घेते, पूजा करून घेऊ आपण, तुम्हाला ओवसा देते आणि मग नंतर सगळ्या संध्याकाळी हळदी कुंकू आहे ना, मग नंतर संध्याकाळी मग साडी घालेल असा विचार केलेला मी. त्यामुळं मग मुलांना हळदी कुंकू म्हणजे मुलांना टीका वगैरे लावला, साहेबांना आमच्या हळदी कुंकू लावलं, ओशांना पण हळदी कुंकू लावलं, गौरी गणपतीला लावलेलं आहे. आणि इकडं आता आम्ही ओशांची पूजा करून घेतो आहोत. अक्षता वाहिल्यात आम्ही सगळ्यांनी. आणि आता साहेबांना सांगितलं की मी नारळ फोडून घ्या, कारण की नारळ फोडून की नाही त्या ओशांवरती खोबरं घालायचं असतं असं आमच्या सासूबाईंनी मला सांगितलं. म्हणून म्हटलं यांना आधी नारळ फोडून घ्या आणि सगळ्यांवरती तुम्ही आधी खोबरं घालून घ्या. तर vishwajeet Karanjule जे येणार होते ना ते दुपारी येणार होते, पण त्यांनी नंतर लेट आले ते. तर साहेब आमचे त्यांची वाट बघून गेले, कारण की त्यांना पण कामं असतात बऱ्याच ठिकाणी, त्यांना पण भेटी द्यायच्या असतात. त्याच्यामुळे मी सगळ्यात आधी पहिला वौसा गणपती बाप्पांना दिलेला आहे. व पहिला वौसा हा गणपती बाप्पांना, दुसरा हा गौरीला आणि मग आपल्या नवऱ्याला द्यायचा असतो. नवऱ्याचा वौसा असतो हा, त्याच्यामुळं पहिला गौरीला, गणपतीला आणि मग आमच्या साहेबांना आणि नंतर मुलांना पण देतात आपल्या आपल्या.
हॅलो.
वर्षाचा वौसा हवा
काय म्हणतो काय
आता साडी काय घातलेली नाही मी, आता हळदी कुंकू आहे तेव्हा घालेल. त्यांना तर जायचं पण आहे, कधी करायचं मी, माझी नुसती पळापळ आहे. आता माझ्या लेकीला देते आणि मग माझ्या सोमला. इकडं झाला झोपले बघा या.
गुळ घालायचं ते तसले बनवू नाही.
माझी गौरी खायचं आता सगळं दादूला देते मी.
आणि मी पण पाय पडतो बघ.
झालं? <laughs> chocolate Modak करायचं इकडं चाललेली आहे प्रोसेस. आणि हायड अँड सिकचं बिस्किट घेतलं आहे आणि काय घेतलं डालू? कोको पावडर आणि थोडंसं दूध आणि साखर थोडीशी. हे सगळं हां, थोडंसं घाल अगदी, त्याला मॉइश्चर
लई दूध घालू नको नंतर.
आता ब्लेंड करून घ्यायचं ना.
येईपुरतं. हां, त्याला मॉइश्चर येईपुरतं घाल. म्हणजे काय आत्ताच खायचे आहेत आपल्याला ना, ते काय ठेवायचे नाही, सगळ्यांना द्यायचे आहेत. त्याच्यामुळे
हे मिक्सरमध्ये हे होतं ना, म्हणून
आधी मिक्सरला बारीक करून घे.
ऑर्डर करायचं राजू.
अजून कोणचं बिस्किट नाही.
बस.
घेतलेलं आहे ना, लय गोड व्हायचं.
नाही गे, तुला गोड होऊन एवढं काय गोड नसतात ते बिस्किट. हां, हॅलो जरासं वरनं. इकडं अजून बिस्किट ॲड करायचं चाललेलं आहे. मी बघितलं नव्हतं, मला वाटलं सगळं घातलं यांनी बिस्किट, म्हटलं अजून घाला थोडे. आणि इकडं मज्जा सांगायची म्हणजे डॉलूने की नाही आमच्या त्या पातेल्यामध्ये थोडंसं दूध घातलं आणि काय केल्या ते मिक्सरवर बारीक होईना. मग तिला लक्षात नव्हतं आणि तिने की नाही त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं दूध घातलं, त्यामुळे ते बारीक होईना झालेलं. मग असं आम्हाला डबल काम लागलं ते चाळायचं. आणि मग आम्ही व्यवस्थित त्याचे चाळून घेतलं आणि जे वरती तुकडे आले होते ना ते परत मिक्सरला लावून घेतले.
देख.
लई घालू नको, थोडंच घाल. आमच्या घालून की नाही खूप सारं दूध घालून पातळ करून ठेवलं, परत बिस्किट घालायला लागलं, परत सगळं काम करा
पुरणपोळीचं हे बनवलेलं मी पीठ.
एकदम. त्याच्यात तिनं असं घातली दूध जसं का नाही आता खीरच बनवणार आहे त्याची.
खीरच बनवणार आहे.
तो परत मला बिस्किटचा चुरा करायला लागला आणि मला डबल काम लागलं. तिला सगळं असं व्यवस्थित मला मळून घट्ट गोळा करून द्यायला लागलं. एवढी ताटं कशाला काढल्या?
तर इकडं आमची डालू हळूहळू का होईना पण करायला लागले. <laughs> तिला म्हटलं कर शिस्ती तिथं बसून. पण पोरं की नाही खूपच स्लो करतात, पण स्लो करतात म्हणून त्यांना काही काम दिलं नाही ना आपण, तर ते अजिबात शिकणार नाहीत. तर तिनं थोडंसं आतमध्ये दाबलं नाही, त्यामुळे मोदकांना असं टोक आलं नाही. त्याच्यानंतर मी तिला इकडं शिकवत होते की कसं करायचं. आतमध्ये थोडंसं आधी घालून की नाही पीठ ते असतं ना गोळा, ते थोडंसं दाबायचं आणि मग त्याला प्रेस करायचं. त्याच्यामुळं मग काय होतं आहे की मग चांगला असा मोदकाला चांगलं टोक येतं. दुसरं घाल, ते थोडंसं टोक येतं, थोडंसं घाल आणि दाबून ठेव. बघा आता आमची डॉलू शिकली आहे. हे बघा आता टोक बघा कसं आलं, दाखवा एकदम. असं थोडं दाबून केलं ना डॉलू की मग टोकं येतात. ह्यांची टोकं आलेत काय, ह्यांची सगळ्यात बेस्ट.
ह्याचं सगळ्यात जास्त.
म्हणजे दाबलं ना की अगदी बेस्ट येते. आणि चकाकी किती छान आले हो मोदकाला. शब्बास रे पट्ट्या. पहिला मोदक बाप्पांना.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
मोरया, मंगल मूर्ती मोर, chocolate Modak. तर मंडळी, माझ्या लेकीनं मला ही अशी नऊवारी साडी नेसवलेली आहे. तर काय सांगायचं, मी साडी साडी घालत होते असं, पण मी खूप थकलेले आणि म्हटलं तर काय साडी नेसावं की नाही, असं अजूनपर्यंत झोपलेलं. बघा किती वाजले, 7:30 वाजले घड्याळात आणि मी 6:45 7पर्यंत झोपलेलेच. काय करू कसं करू, साडी नेसू की नाही, म्हणजे खूप थकवा आलेला मला. तर आणि मग साडी नेसायला गेले आणि डॉलू झोपलेली आमची, आणि तिला म्हटलं जरा नेसवते का साडी. तर बघा माझा काय अवतार केलाय. नऊवारी साडी नेसवली तिनं. आणि बघा सगळं तिनं गजरा बिजरा पण तिनंच लावलाय, सगळं तिचंच आहे. तर आज मग अशा प्रकारे मला आज लेकीनं सजवलंय. सजवायला काही नाही, साधं साधंच आहे. चला मग मी कशी दिसाले ते नक्की सांगा बरं का.
ते मुलुंडची मावशी थोडी येणार आहे बोले परत. मग बोलतो आता इकडे या ना, मग बोलतो जा संध्याकाळी 6-7 वाजता. मग आम्ही 7 वाजता निघालो असतो हॉटेल.
कुठे आहे हळदी कुंकवाचं तिकडे ठेवले होय.
गेलते ना.
मी आणि मी गावभर शोधाले.
4, 4:30 असं काहीतरी गेलते, पोहोचलो आम्ही.
गौरी.
तू माझ्या जागेवर बसला.
कुठं?
प्रज्ञा येऊन गेली फक्त. प्रज्ञा आणि देशपांडे आलेले.
हा, ते पण आलेलं. हा.
तुला अलर्जी आहे.
थांबला.
मला पण दुपारी असं ताप आल्यासारखं झालं.
मला हॅलो, प्रज्ञा आली तेव्हा.
अरे मला तर काल पिलं ना, घसाच पकडला माझा.
11:30 वाजले असतील.
ते काल थंड पिलं ते खोकलाच झाला,
अरे नको, मी पित नव्हती.
मावशी होती ना,
नाही प्यायचं.
आवाज सकाळी
कोल्ड
मावशीला आता
बसूनच गेला.
ड्रिंक्स खरं बिलकुल प्यायच नाही हा.
मला आधीच तसं होतं घसा दुखल्यासारखा दुखल्यासारखा, म्हणून
4 वाजता मग बोरिवलीत गेलो, आता आता आली मी.
हा ना.
मी पिला नाही. नाही नाही, मला तरी थोडं दिलंच तरी.
मग
आहे ना गणोबा मध्ये.
स्वप्न विचारित होता कधी काय काय नाही बोल.
असं घ्यायचं असं कोणतरी मला म्हणायला पदराला द्यायचं असतंय.
मग पदर कुठं आहे तुमचा?
तुम्ही एक एक घ्या ना तिथून.
हा ते पण आहे ना. तो कुठं पदर हा का कुठे गेला लावलाय?
वरती पिन लावली ना.
हॅलो.
पदर धरूनच जायचं.
हा.
हे आमचे chocolate Modak आमच्या डॉलीने केलेत.
नाही, तेजा पण बोलत होता रविवारी जाऊ जाऊ बोलतो. मग
चॉकलेट.
म्हणते अश्विनी.
नाही, इकडं खाली आहे बघ.
करताना काय वाटत नाही, फक्त सगळं दुखणं दुखतंय.
दीदीला सांग, दीदीला सांग, काकीना सांग.
काय झालं?
छान आहे.
नाही, बरोबर आहे.
छान आहे.
कधी पैसे मागत होता मला, बोलतो पैसे दे.
काढी आल्या.
सहा भरायची.
हा सहावारीची आपण नव्हती का घेतली लग्नात शेखरच्या आमच्या? घरारे पोरांनो सकाळी.
आणि हे डॉली पाणी दे ग.
अगं ते सांडे हे जेवायचं आणि झोपायचं.
त्या दिवशी पण केशवला ड्रेस घेतला.
होय, जेवायचं झोपायचं का? कुठे झोपायचं? अडकायला कुठं काय कोणी.
अडकाय नाही.
कालचं जेवण झालं.
पडलं पाय.
काय मस्त लागतं.
पॅनकेक.
हा.
तर दरवर्षी हळदी कुंकवाला काहीतरी करायची माझी हे, म्हणजे मी काही ना काही करते. आता मागच्या वर्षीपासून पोहेच आहेत, त्याच्या आधी इडली वगैरे करायची, पण आता धावपळ होते खूप, जमत पण नाही. म्हणजे हलकं काय साधं सोपं ते पोहे, म्हणून मग म्हटलं पोहे करावेत. आणि वैजळ वहिनी तर गेल्या, त्या बोलल्या की नको आता, मी जर त्यांना थोडं बाहेर जायचं होतं त्याच्यामुळं असं.
चांगला नुसता मॅगी. मॅगी खायची नसतं.
मला
कमीच आहेत घेतले.
नाही कमी. हा झाला
नाही झालं काय?
अहो थांबा थांबा थांबा.
अहो काय काय नाही होत. हो खावाय. तुला काय होतंय? तुला रे येऊ का त्याला जरासा?
डॉली व्हिडिओ काढते मी, माझा अवतार बघ.
चांगलं आहे की अगं, ड्रेस घातलायस की गाऊन तरी नाहीये.
संध्याकाळी बराच उशीर झालेला, काहीतरी 9:30 झाले होते. आणि मग त्याच्यानंतर विश्वजित भाऊ आलेले आणि पोरांनी काय आमच्या कपडे वगैरे घातलेले नव्हते. म्हटलं सोमला असू दे, ठीक आहे, ते आता आपल्या घरी आले तर आपण असं त्यांचा सन्मान करायला हवं. मग त्यांना असं शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत केलं. आणि साहेब काय आमचे सांगूनच गेलेले की त्यांना शाल श्रीफळ वगैरे द्या. ते बऱ्याच ठिकाणी भेटी देतात आम्हाला. दरवर्षी आमच्या गणपतीसाठी ते नक्की येतात, एकदा तरी भेट देऊन जातात. आमचा गणपती गौरी गणपती विसर्जन असते, त्यामुळे दरवर्षात एकदा तरी नक्कीच येतात ते. आणि आमच्या डॉलूचे टीचर पण आलेले आणि सगळ्यांना मोदक दिले. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.